सुरुवातीला एक मोठी बातमी आहे. गेल्या काही दिवसांपासून महायुती सरकारमधील मंत्री आणि आमदारांची वक्तव्य आणि कारनाम्याची चर्चा सर्वात जास्त होतीये. राज्यातील महायुती सरकारच्या वादग्रस्त मंत्र्यांच्या विरोधात ठाकरेंची शिवसेना आक्रमक झाली आहे. ठाकरेंच्या शिवसेनेच्या आमदारांच्या शिष्टमंडळानं आज राज्यपालांची भेट घेतली. यावेळी वादग्रस्त मंत्र्यांविरोधात पुरावेही या शिष्टमंडळानं राज्यपालांना दिले. राज्यपालांनी या मंत्र्यांविरोधात कारवाई करावी अशी मागणी ठाकरेंच्या शिवसेनेनं केली आहे.
महायुतीच्या मंत्र्यांविरोधात विरोधक आक्रमक. ठाकरेंच्या पक्षानं घेतली राज्यपालांची भेट. वादग्रस्त मंत्र्यांवर कारवाईची मागणी. ठाकरेंच्या पक्षाच्या नेत्यांच्या शिष्टमंडळानं राज्यपालांची राजभवनात जाऊन भेट घेतली. राज्याचे विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, आमदार अनिल परबांसोबत ठाकरेंच्या पक्षाच्या इतर नेत्यांचा या शिष्टमंडळात समावेश होता. ठाकरेंच्या पक्षाच्या आमदारांनी राज्यातल्या महायुती सरकारमधील काही मंत्र्यांच्या कारनाम्यांचा पाढाच राज्यपालांच्या समोर वाचला. त्याचवेळी काही मंत्र्यांविरोधात पुरावे राज्यपालांना देण्यात आले.
योगेश कदम, संजय शिरसाट या लोकांच्या संबंधाने असणारे अनेक कागदपत्र आणि पुरावे, फार मोठी फाईल पेनड्राईव्ह सकटची आणि काही हनी ट्रॅपशी संबंधित अशी एक मोठा दस्तावेज आज आमचे नेते सन्माननीय अनिल परब साहेबांनी माननीय महामहिम राज्यपाल महोदयांना सुपूर्द केलेला आहे.
गेल्या काही दिवसांपासून महायुती सरकारमधील मंत्री आणि आमदारांची वक्तव्य आणि कारनाम्यांची चर्चा जास्त आहे. निकृष्ट दर्जाच्या अन्नावरून आमदार संजय गायकवाडांनी एखाद्या बॉक्सरप्रमाणे कॅन्टीन कर्मचाऱ्याला मारहाण केली. वादग्रस्त वक्तव्यानं वादाच्या भोवऱ्यात सापडलेले कृषी मंत्री माणिकराव कोकाटे सभागृहात मोबाईलवर रमी खेळतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला. त्यामुळे विरोधकांच्या निशाण्यावर ते आले. सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांचा पैशांच्या बॅगेसह व्हिडिओ संजय राऊतांनी ट्विट केला. त्यासोबत विट्स हॉटेल लिलाव प्रक्रियेतील विरोधकांनी संजय शिरसाट यांना घेरलं. तर मुंबईतल्या कांदिवलीतल्या सावली बारवर पोलिसांनी केलेल्या कारवाईवरून राज्याचे गृहराज्यमंत्री योगेश कदम विरोधकांच्या निशाण्यावर आले. महायुतीच्या आमदार आणि मंत्र्यांबाबतच्या तक्रारी राज्यपालांच्या समोर मांडण्यात आल्या.
गृहराज्यमंत्रीच जर मला असं वाटतं अशा पद्धतीनं डान्स बार चालवणार तर राज्याच्या बाकीच्या जनतेनं काय केलं पाहिजे? हेच गृह राज्यमंत्री स्वतःच्या मतदारसंघात वाळू खऱ्या अर्थानं घरकुलाला दिली पाहिजे, सर्वसामान्याला दिली पाहिजे.
याच्याऐवजी वाळूचा साठा करून स्वतःच्या स्वार्थासाठी वापरतात.
एकीकडे सावली बारच्या मुद्द्यावरून विरोधकांनी गृहराज्यमंत्री योगेश कदम यांना घेरलेलं असताना राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे योगेश कदमांच्या बचावासाठी पुढे सरसावले.
योगेश्वर खोटे नाटे आणि योगेश हा काम करणारा कार्यकर्ता आहे, या ठिकाणी खेडचा विकास करणारा कार्यकर्ता आहे. एक आदर्श आमदार म्हणून तुम्हाला योगेश आपल्याला आमदार म्हणून मिळालेला आहे, त्याच्याकडून शिकलं पाहिजे. तर त्याच्यावर टीका करून तुम्ही त्याचं काम बंद करू शकत नाही. या तुमच्या प्रकरणामध्ये त्याचा काडीचाही संबंध नाही आणि राजीनाम्याची मागणी करताय. अरे बाबा, तुम्ही काय केलं?
याच एकनाथ शिंदे यांनी धर्मवीर पिक्चर काढलेला आहे, याच्यामध्ये डान्स बार फोडल्याचा सीन आलेला आहे, जो आनंद दिघे यांच्या जीवन चरित्रावर आधारित चित्रपट आहे आणि याच्यामध्ये एकनाथ शिंदे यांनी डान्स बार फोडल्यास दाखवले. आणि हेच एकनाथ शिंदे जर अशा पद्धतीनं घाबरू नकोस म्हणत असेल, ते काय मला असं वाटतं घाबरू नको म्हणत असेल मी तुझ्या पाठीशी, तर मला असं वाटतं हे एकनाथ शिंदे डान्स बारचं पाठीराखा करतात अशा पद्धतीने मी तर मग म्हणेल केंद्राला पण यांना सुद्धा सगळ्या मंत्री वाटून काढलं पाहिजे.
दुसरीकडे मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी नरेटिव्ह तयार करण्याचं काम सुरू असल्याचा निशाणा विरोधकांवर साधला.
असं आहे की एक नरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न चाललेला आहे. ठीक आहे, काही प्रकरणांमध्ये निश्चितपणे मला असं वाटतं की काही चुका त्याच्यामध्ये आहेत किंवा काही इनसेन्सिटिव्ह बोलणं झालेलं आहे, पण त्याचा सगळ्या गोष्टीचा एक नेरेटिव्ह तयार करून सरकारच्या विरोधात नरेटिव्ह तयार करण्याचा त्यांनी किती प्रयत्न केला तरी देखील लोक त्यांच्याकडे बघतात ना, तक्रार करणारे कोण आहेत, त्यांचं वागणं कसं आहे हे देखील लोक बघतात.
राज्याचे गृहराज्यमंत्री योगेश कदमांविरोधात ठाकरेंच्या पक्षानं विशेषतः अनिल परबांनी आक्रमक पवित्रा घेतलाय. अनिल परब योगेश कदमांविरोधातले पुरावे मुख्यमंत्र्यांनाही देणार आहेत. एकूणच ठाकरेंच्या पक्षानं राज्यपालांची भेट घेत मंत्र्यांच्या राजीनाम्याची मागणी आणखी धारदार केल्याचं दिसून आलं. Bureau report, news18 Lokmat, Mumbai.